प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कळंबी तालुका मिरज येथील कळंबीतील शाळा व्यवस्थापन समिती ग्रामस्थ एक जुलै रोजी प्रशासनाविरोधात गावबंद ठेवून आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. याबाबतची अधिक माहिती अशी, मुलांना गुणवत्ता यादीत आणणाऱ्या शिक्षकाची बदली झाली आहे आणि प्रशासनाने आता या शाळेत एका अकार्यक्षम शिक्षकाची नियुक्ती केली आहे. त्यामुळे मुलांची शैक्षणिक गुणवत्ता कमी होईल असे शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष चंद्रकांत दळवी म्हणाले. तसेच मुलांचे पालक या कृतीमुळे नाराज आहेत, तरी प्रशासनाने यात लक्ष घालून या शिक्षकाची बदली करावी व दुसरा शिक्षक देण्यात यावा असे आवाहन प्रशासनाला केले आहे. याबाबत विनंती करूनही निर्णय न झाल्याने आज एक जुलै रोजी गाव बंद करून प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करण्यात आले.
चालू आहे. दहा तारखे बदल्याच्या आदल्या दिवसापासून आमचा पाठपुरावा चालू आहे की आम्हाला तो शिक्षक नको आहे आणि तुमचा अं, काय असेल ते तुम्ही त्यांचं दुसरीकडे हे करा. तर आज देतो, उद्या देतो म्हणून तिने असंच अं, चा- की असंच चालू राहिलं. गायकवाड साहेबांनी प्रत्येक वेळी आम्हाला चार दिवसांनी बघूया तुमचा विषय.